मालगाव ग्रामपंचायतीचा अजब कारभार, मनमानी भाडे करार करून ब्रिटिशकालीन जिझीया कराराची करून दिली आठवण. पश्चिम महाराष्ट्र क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मोठी बाजारपेठ असलेल्या मालगाव येथील ग्रामपंचायतीचे मालकीचे उत्पन्न वाढीसाठी एक ते पंधरा असे भाडे करारावर देण्यासाठी दुकानगाळे आहेत. सदर दुकानगाळे ही दिनांक एक दहा दोन हजार एकवीस रोजी बेकायदेशीर भाडे करारावर दिल्याचा आरोप माजी सरपंच प्रदीप सावंत, उपसरपंच तुषार खांडेकर यांनी केला. दुकानगाळे भाडेकरार हा विद्यमान सदस्य, उपसरपंच यांना विश्वासात न घेता ऐनवेळी येणाऱ्या विषयात घालून भाडे करारावर दिला असल्याने ग्रामपंचायत मिळकतीत नुकसान होत आहे. काही थकीत भाडेपट्टीधारकांना सदर गाळ्याचे बेकायदेशीर तेहतीस वर्षाचा करार करून सिटी सर्वे नोंद केली गेल्याने जिल्हा परिषद सीईओ अथवा संबंधित शासकीय विभागाची लेखी स्वरूपात परवानगी घेतली नसून ग्रामसेवक सुनील कोळी व सत्ताधारी पक्ष सरपंच सदस्य यांनी शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली असल्याचा लेखी पुरावा माजी सरपंच प्रदीप सावंत व सदस्यांनी सदर जिल्हा परिषद सीईओ, पंचायत समितीचे बीडीओ यांच्याकडे केला आहे. सदर कराराचे पुरावे माहिती अधिकारात माहिती मागून दोषींच्यावर ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठ अधिनियम कलम पंचावन्न व छप्पन्न नुसार कारवाई करण्याची मागणी माजी सरपंच, विद्यमान उपसरपंच व आठ सदस्यांनी केली असून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केवळ चालढकल करत आहेत. ग्रामपंचायत मालमत्तेची अक्षरशः लूट सुरू असून संबंधित ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा पाच जानेवारी रोजी मिरज पंचायतीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मिरज तालुका शिवसेना प्रमुख संजय काटे यांनी शिवसेना स्टाईलने आंदोलन करून ग्रामपंचायतीस टाळेठोक आंदोलन करण्याचा इशारा दिला. एकाच कुटुंबातील दोघांची नावे करार करून दोन दोन दुकानगाळे नावे करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी केला असल्याने कारवाई करण्यात टाळाटाळ होत आहे. संबंधित प्रकार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रभारी जिल्हाधिकारी सौ तृप्ती घोडमिसे यांना लेखी पुरावा सादर करून देण्यात आला असून संबंधित दोषींवर कारवाईचे आदेश असताना कारवाई केली जात नसल्याचे निवेदन देण्यात आलं आहे. उपसरपंच सदस्य यांच्या प्रमुख मागण्या: तेहतीस वर्षाचा करार का देण्यात आला? नेमका कोणाच्या आदेशाने देण्यात आला? थकबाकी भाडेपट्टीधारकांशी भाडे करार का करण्यात आला? भाडेपट्टी करारधारकांची नावे सिटी सर्वे नोंद कशी करण्यात आली? अल्प किमतीत भाडे करार का करण्यात आला? ऐनवेळी बेकायदेशीररित्या घुसलेला ठराव रद्द करण्यात यावा. शासकीय नियम डावलून बेकायदेशीररित्या दप्तरी नोंद का करण्यात आली? गेले सहा महिन्यापासून कारवाईस टाळाटाळ का? अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या.
सरपंच प्रदीप सावंत, उपसरपंच तुषार खांडेकर, सदस्य संजय काटे, शिवसेना तालुका प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, राजू भानुसे, रमेश माळी, श्रीमती विजया यादव, सौ कीर्ती नरेंद्र परदेशी, सौ प्रसन्ना सावंत, सौ आफरीन मुजावर यांनी संबंधित दोषी ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर सबळ पुरावे पत्रकार परिषद घेऊन सादर केले आहेत. Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.